उच्च न्यायालयामध्ये यांनी दावा दाखल केल्यामुळे निवडणुका पुढे गेल्या. निवडणुका पुढे गेल्यामुळे आम्हाला असा फायदा होतोय, मी अचानक निवडणुकीमध्ये उतरलो. गेल्या 25 वर्ष मी राजकारणात नव्हतो, तो खरं तर विरोधी आमच्यावरती टीका करतात, परंतु राजकारणात मी का नव्हतो, मला यांनी जे काही अनेक धोके दिले, ते धोके दिल्यामुळे मी राजकारणापासून गाड्या ते बाजूला झालेलो होतो. राजकारणातले धोके मी अनुभवले होते, त्याच्यामुळे राजकारण वाईट आहे असं मला वाटायला लागलं होतं. पण आशुतोष दादासारख्या माणसानं मला जेव्हा नगराध्यक्ष पदाची संधी दिली आणि दादांनी मला सांगितलं तुम्ही माझ्यावर फक्त अजितदादांकडे चला. अजितदादांकडे जेव्हा मी गेलो, दादांनी मला सांगितलं, काका तुम्ही सहकार चळवळीमध्ये काम करता, तुमच्याकडे सहकारातलं व्हिजन आहे, तुम्ही सहकार चळवळीला एक शिस्त लावता, तशीच शिस्त तुम्ही तुमच्या गावाला सुद्धा लावा, तसंच व्हिजन तुमच्या गावाकरता सुद्धा वापरा. आणि मग मला सुद्धा वाटलं, मी पुष्कळ आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करतो, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या शिखर संघटनेचा मी खजिनदार आहे, पण मग मला वाटलं की आपण गावाकरता काहीतरी केलं पाहिजे, गावाच्या प्रती सुद्धा आपलं काही कर्तव्य आहे. त्याच्यामुळे मी या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो. आणि मी उतरल्याबरोबर यांचा जो थयथयाट चालू झाला, रोज वेगवेगळे आरोप माझ्यावर वैयक्तिक करायला लागले. अरे वैयक्तिक आरोप तुम्ही किती करा, कोपरगावच्या जनतेला काका कोयटे कोण आहे हे पूर्णपणे माहीत आहे. विशेषतः या प्रभाग क्रमांक 3 मध्ये तरी माझं त्यांना आव्हान आहे, त्यांनी येण्याची सुद्धा हिंमत करू नये. या भागात केलेलं त्यांनी एक काम दाखवावं आणि 1 लाख रुपये बक्षीस मिळावं. एक काम दाखवावं त्यांनी केलेलं. सगळे कामं आशुतोष दादांच्या माध्यमातून आणि राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून झालेली आहेत. त्या राधाकृष्ण विखे पाटलांवर हे टीका करतात, त्याच्यामुळे विखे पाटलांनी त्यांना त्यांच्या सभेमध्ये काय उत्तर द्यायचं ते दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं सगळ्या महाराष्ट्रात हसू झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी या प्रभागात तरी येण्याची हिंमत करू नये. हे निवारा, सुभद्रानगर, सनशाईन टावर, रिद्धी सिद्धीनगर, हे आढाव वस्ती ही माझी घरची मंडळी आहेत अहो, ते आम्हाला विसरू शकत नाही. या भागानं आमच्यावर प्रचंड प्रेम केलेलं आहे. मला आयुष्यात जे काही मिळालेलं आहे ना, ते या प्रभागाने मिळालेलं आहे. मी मोठा झालो तो या परिसरामुळे मोठा झालेलो आहे आणि त्याची जाणीव ठेवून मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. फक्त एक लक्षात घ्या, मी नगराध्यक्ष होऊन एक उपयोग नाही. माझ्या विचाराचे, आशुतोष दादांच्या विचाराचे 30 ते 30 नगरसेवक निवडून आले पाहिजे. तुम्ही म्हणाल आमचं तर काही इतर प्रभागात मतदान नाही, मग तुमचे नातेवाईक असतील, पाहुणेरावळे असतील, मित्रमंडळी असतील, त्यांना तुम्ही सांगा.
की आशुतोष दादांच्या कामामध्ये खोडा घालणाऱ्या पार्टीला तुम्ही निवडून देऊ नका. 30चे 30 उमेदवार तुम्ही आशुतोष दादांच्या विचाराचे निवडून द्या, तरच मला नगरपालिकेमध्ये काम करता येणार आहे. नाहीतर मी नगरपालिकेमध्ये निवडून गेलो, मी एखादा ठराव मांडला, तो ठराव जर नामंजूर झाला तर आपल्याला पुढचे काम करता येणार नाही. आणि तशी नीती आहे या विरोधकांची. एक लक्षात घ्या, त्यांनी काम करताना आशुतोष दादांनी पाचव्या तळ्याचं काम केलं. गाड्यातही तुम्ही सांगितलं शुद्ध पाण्याची अपेक्षा केली, ते शुद्ध पाणी का येत नाही याला कारण विरोधक आहे. त्यांच्या पाचव्या तळ्याचं काम लांबवण्याचा प्रयत्न केला, वारंवार न्यायालयामध्ये गेले, 36 तारखा न्यायालयामध्ये झाल्या, कोट्यवधी रुपये त्या तारखांकरता ज्यांनी खर्च केले ते कोट्यवधी रुपये यांनी तळ्याच्या कामाला लावायला पाहिजे होतो. आपला वेळ विकासामध्ये खर्च करायला पाहिजे होता. ते अनेक वेळा गर्जना करायचे, पाचव्या तळ्याच्या ऐवजी निळवंड्याचं पाणी आलं पाहिजे. अरे तुम्ही निळवंड्याचं पाणी आणा, तुम्हाला अडवलं कोणी? तुम्ही पाचव्या तळ्यामध्ये का आड येत आहे? त्या पाचव्या तळ्याच्या कामाला उशीर झाला, नाही तर तो जो फिल्टर प्लांट होता तो सुद्धा त्याच निधीमध्ये आलेला होता. त्या पाचव्या तळ्याचं काम लांबल्यामुळे त्या फिल्टर प्लांटचं काम अपूर्ण राहिलेलं आहे. ते आता पूर्ण झाल्यानंतर सर्व कोपरगावच्या जनतेला शुद्ध पाणी निश्चितपणे येणार आहे. आणि दादांनी जे मला उमेदवारी द्यायला सांगितली त्याचं कारणच हे, दादांमुळे पाचवं तळ झालं. पाचव्या तळ्यामध्ये तुमचं 20 ते 22 दिवसाचं जे पाणी आहे ते 4 ते 5 दिवसावर आलं. दादा म्हटले ते काम 4 ते 5 दिवसाचं पाणी दररोज देण्याची जबाबदारी काका तुमच्यावर आहे आणि त्याकरता तुम्ही नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करा. आणि बहिणींनो, आया बापांनो, त्याकरताच मी ही उमेदवारी घेतलेली आहे. तुम्हाला प्रत्येक घराला दररोज पाणी तर मिळालं पाहिजे, पण ते शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, अगदी नितळ पाणी मिळालं पाहिजे. ही जबाबदारी तुम्ही माझ्यावर सोपवा. खूप कामं करायचे, खूप विकास करायचा आहे कोपरगावमध्ये आणि आशुतोष दादांनी तो केलेला सुद्धा आहे. विशेषतः तुम्ही गांधीनगर, सुभाषनगर, संजयनगर त्या भागात जर तुम्ही बघितले, ज्या भागात पूर्वी आम्ही प्रचाराला जायचो त्या भागामध्ये पूर्वी आम्हाला खूप ऐकावं लागायचं. कोणी म्हणायचं आमच्याकडे गटारी झालेल्या नाही, कोणी म्हणायचं आमच्याकडे रस्ते नाही, कोणी म्हणायचं सगळं पाणी रस्त्यावर येतं. माझी तुम्हाला विनंती आहे, त्या भागामध्ये तुम्ही जाऊन बघा. त्या भागामध्ये गेल्यानंतर तुम्हाला रस्त्यावर कचरा दिसणार नाही, तुम्हाला गटरीचं पाणी रस्त्यावर आलेलं दिसणार नाही, गटारच दिसणार नाही तुम्हाला. या सगळ्या गटारी गायब झालेल्या आहेत. गायब कशा झाल्या? त्या गटारींवर आशुतोषदादांनी कॉन्क्रीटचे रस्ते केलेले आहेत, पेवर ब्लॉक बसवलेले आहेत. त्याच्यामुळे गटारी मुक्त हे कोपरगाव आशुतोष दादांना करायचं आहे. जी भुयारी गटार योजना आहे त्या भुयारी गटार योजनेकरता किती निधी आलेला आहे? 180 113 कोटी रुपयाचा निधी आशुतोष दादांनी आणलेला आहे. तिच्या माध्यमातून कोपरगावच्या सगळ्या गटारी झाकल्या जाणारे गटार मुक्त कोपरगाव आशुतोष दादांच्या माध्यमातून बहिणींनो आपल्याला होणार आहे. फक्त ते करण्याकरता तुम्ही जास्तीत जास्त लीड घड्याळाच्या उमेदवारांना निश्चितपणे दिला पाहिजे.